WARDHA जिल्ह्यातील अलीपूर येथे तान्हा पोळ्यानिमित्त जनयुवा मंचातर्फे नंदी सजावट स्पर्धा 2025 चे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 14 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा यंदा अधिक भव्य स्वरूपात पाहायला मिळणार आहे. स्पर्धा दोन गटात म्हणजेच मोठे व लहान नंदी या स्वरूपात पार पडणार आहे. नंदी सजावट, वेशभूषा आणि सामाजिक संदेशावर आधारित गुणांकन होणार आहे. विजेत्यांना बक्षिसे, भेटवस्तू व प्रमाणपत्रे देण्यात येणार आहे. कार्यक्रम शांततेत पार पडण्यासाठी आयोजन समिती आणि पोलीस प्रशासन सज्ज असून परिसरातील नागरिकात या स्पर्धेबाबत मोठा उत्साह दिसून येत आहे. वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे जनयुवा मंचातर्फे नंदी सजावट स्पर्धा 2025 चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. तान्हा पोळ्या निमित्ताने आठवडी बाजार प्रांगणात ही स्पर्धा पार पडत आहे. गेल्या 14 वर्षापासून ही परंपरा जपणाऱ्या समितीकडून यंदाही विशेष नियोजन करण्यात आले. स्पर्धा दोन गटामध्ये अ गट मोठे नंदी आणि ब गट लहान नंदी अशा स्वरूपात पार पडणार आहे. मोठ्या नंदीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात बसस्थानकाकडून सुरू होऊन आठवडी बाजारात पोहोचणार आहे. या स्पर्धेमध्ये नंदी सजावट, स्पर्धकांची वेशभूषा, सामाजिक संदेश, महाराष्ट्रीय संस्कृतीवर आधारित देखावे आणि आदी नक्षकांवर परीक्षण होणार आहे. विजेत्यांना बक्षिसे, भेटवस्तू, प्रमाणपत्रे तसेच लहान मुलांसाठी खाऊ वाटप होणार आहे. या कार्यक्रमातून एकूण 31 बक्षिसे दिली जाणार असून बक्षीस वितरण महिला मान्यवरांच्या हाते होणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना जनयुवा मंचाचे अध्यक्ष योगेश वरभे आणि पोलीस निरीक्षक विजयकुमार घुले यांनी कार्यक्रम शांततेत पार पडावा असे आवाहन केले.
स्टार्ट.
नमस्कार सर्वांना, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांना, बालगोपालकांना, नंदी पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुखसमाधानाचा जावो पोळा अशी मी सर्वांना विनंती करतो. गेल्या जनयुवा मंचद्वारे गेल्या 14 वर्षापासून आम्ही नंदी पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन करीत आलो आहे. जसजशी समाजामध्ये सुधारणा होत आहे आणि नंद्यामध्ये मॉडिफायपणा येत आहे, तसतसं आम्ही परीक्षेचे नियम, परीक्षेची पद्धत नवीन नवीन पद्धतीने करीत आहोत. पहिले छोट्या नंद्याचीच आम्ही 2011ला छोट्या नंद्याची स्पर्धा भरवली होती. त्यांना उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. गावातील लोकांचं सहकार्य खूप मिळते इथे. त्यामुळे आम्ही पुन्हा उत्तेजित होऊन अगट आणि अगटामधील मोठे नंदी, गावामध्ये मोठाले नंदी बऱ्याचशा प्रेमींनी, नंदीप्रेमींनी आणले आहे. त्यामुळे अगटासाठी मोठे नंद्याची वेगळी स्पर्धा आम्ही भरवीत आहोत आणि दरवर्षी यांना पण उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. झाकी काढणे, गावातला गौरव वाढतो आहे, गावाची शान वाढते आहे यामुळे, आणि आम्हाला सर्वांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तरी यावर्षी आम्ही अगटासाठी विशेष किट देणार आहोत, बक्षीसही देणार आहोत आणि खाऊचे वाटपही करणार आहोत. तसेच ब गटासाठी टिफिन बॉक्सच्या बॅग आणि प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि भेटवस्तू आणि बक्षिसं अशा आम्ही ब गटामध्ये 16 बक्षिसं ठेवले आहे आणि अ गटामध्ये 15 बक्षिसे ठेवले आहे आम्ही. आणि सर्वांना बाहेरच्या परीक्षकाद्वारे या परीक्षेचं परीक्षण होणार आहे आणि सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं, सर्वांनी पोळा सणाचा आनंद साजरा करावा आणि गावात शांततेने मिरवणूक काढावी, कुठेही तंटाबांधण होणार नाही यांची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि सर्वांनी आपला आनंदोत्सव सर्वांसोबत साजरा करावा अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो.
वर्धा येथून सतीश काळे यांची बातमी.